मुलांना स्कूल बसमध्ये बसवल्यानंतर सुजाता परत आली आणि खिन्न मनाने गच्चीवर जाऊन बसली. आल्हाददायक हवामान, हलके ढग आणि पक्ष्यांची मधुर गाणीही तिच्या मनाला शांती देऊ शकली नाहीत, जी तिला तिच्या पूर्वीच्या घरात मिळायची. सुजाताची नजर इकडे तिकडे धावत असताना थोडंसं दूर झाडाच्या सावलीखाली उभ्या असलेल्या एका वृद्ध बाईपाशी येऊन थांबली. अरे, परत तीच म्हातारी! ती का अशी आपल्या घराकडे पाहत आहे? सुजाताच्या उदासपणाचे अस्वस्थतेत रूपांतर झाले. मनात शंका येऊ लागल्या. याआधीही तिने या वृद्ध महिलेला 3-4 वेळा पाहिलं होतं. सुजाताला पुण्याहून बारामतीत शिफ्ट झालेलं 2 महिने होऊन गेले होते. पण अजूनही तिला तिथे जुळवून घेता आलं नव्हतं. तिचा नवरा नितीनची खूप छोट्या नोटीसवर बदली झाली होती आणि इथे येताच तो त्याच्या कामात आणि अधिकृत दौऱ्यात व्यस्त झाला होता. त्याची दोन्ही मुलं हळूहळू रुटीनमध्ये येऊ लागली होती. पण सुजाताची अस्वस्थता एखाद्या झाडाला मुळापासून उपटून दुसऱ्या जमिनीवर लावल्यासारखी झाली होती, जे अजूनही नवीन जमिनीत रुजू शकलं नव्हतं. पुण्यामध्ये सर्व काही अगदी सुरळीत चाललेलं होतं. तिथे तिला चांगली नोकरी होती. घर सांभाळायला एक चांगली मोलकरीण होती, जिच्यावर विसंबून ती शांतपणे ऑफिसला जायची. घराजवळच मुलांसाठी चांगले पाळणाघर होते. शाळा सुटल्यावर संध्याकाळी ऑफिसमधून परत येईपर्यंत दोन्ही मुलं तिथेच थांबायची. सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. पण नितीनच्या बदलीमुळे सगळं बिघडलं होतं. आता इथे ना चांगली मोलकरीण मिळत होती, ना चांगला पाळणाघर होतं. अशा परिस्थितीत तिला नोकरीचा विचार करणेही शक्य वाटत नव्हतं. आणि या सगळ्या तणावात ही विचित्र म्हातारी. गुप्तपणे ती घरावर नजर ठेवत नसेल ना? आणि तसं पण चोरी आणि खंडणीसाठी मुलांचं अपहरण ही या भागात नवीन गोष्ट नाही. विचार करून सुजाता अस्वस्थ झाली. 2 दिवसांनी नितीन दौऱ्यावरून परतला तेव्हा सुजाताने त्या म्हातारीबद्दल सांगितले. नितीनलाही काळजी वाटू लागली. तो म्हणाला, पुढच्या वेळी असं काही घडलं तर चौकीदाराला सांग, तो सांभाळून घेईल. नाहीतर बघू पोलिसांना तक्रार करू. असेच काही दिवस गेले. एके दिवशी सकाळी सुजाताने गच्चीवरून पाहिले की चौकीदार त्या म्हाताऱ्या बाईसोबत त्यांच्या मुख्य गेटवर आला होता. नितीन त्यांच्याशी काहीतरी बोलत होता. जवळून पाहिल्यावर तिला त्या वृद्ध महिलेचा चेहरा काहीसा ओळखीचा वाटला. हा चेहरा तिने दुसरीकडे कुठेतरी पाहिला आहे असं सुजाताला वाटले, पण काहीच आठवत नव्हते. त्यांच्याशी बोलून नितीन घरात आला आणि म्हातारी मुख्य गेटवर तशीच उभी राहिली. अहो, हीच ती म्हातारी आहे जिच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं.
ती इकडे का आली आहे? सुजाताने चिंतित स्वरात नितीनला विचारले. मी सांगितलं तर तुला आश्चर्य वाटेल. तू तिच्याबद्दल जो विचार करत होतीस ती तशी नाही. ती या घराची जुनी मालकीण आहे. काय? आपण तर हे घर श्री मनोहर यांच्याकडून विकत घेतले आहे. सुजाता म्हणाली. हो, आणि ही असहाय्य म्हातारी त्याच मनोहरची दुर्दैवी आई आहे, ज्याने आधी फसवणूक करून सर्व काही स्वतःच्या नावावर करून घेतलं आणि नंतर हे घर आपल्याला विकून परदेशात निघून गेला. त्याची वृद्ध आई गायत्री देवी यांना वृद्धाश्रमात सोडून. किती विचित्र माणूस आहे हा. दिसायला तर खूप सभ्य दिसत होता. नितीनचा चेहरा तिरस्काराने भरला होता, तर सुजाता स्मरणशक्तीवर थोडा ताण देत होती. हो, आठवलं. स्टोअररूममध्ये सफाई करताना या घराची जुनी नेमप्लेट दिसली होती. त्यावर गायत्री निवास असं लिहिलं होतं. शाही थाटात एका महिलेचा जुना फोटो होता. तिचा चेहरा या म्हाताऱ्या बाईशी मिळताजुळता होता. म्हणूनच मला वाटत होतं की मी तिला कुठेतरी पाहिलं आहे. पण ती आता इथे का आली आहे? घर परत घेण्यासाठी तर नाही ना आली? पण आपण तर घर पूर्ण किंमत देऊन विकत घेतले आहे. सुजाता काळजीत पडली. नाही नाही, आज त्यांच्या पतीचं पहिलं वर्ष श्राद्ध आहे. त्यांना त्या खोलीत दिवा लावून प्रार्थना करायची आहे, जिथे त्यांच्या पतीने अखेरचा श्वास घेतला होता. ठीक आहे, बोलवा त्यांना. सुजाता संकुचित मनानेच बोलली. गायत्री देवी आत आल्या. क्षीण शरीर, अंगावर जुनी सुती नऊवारी साडी. मोठाल्या डोळ्यांच्या कोपऱ्यात काही साठलेलं तर काही ओघळलेलं अश्रू. घरात येताच त्यांनी नितीन आणि सुजाताला खूप आशीर्वाद दिले. त्या घराकडे डोळे भरून पाहत होत्या, जे कधी काळी त्यांचं स्वतःचं होतं. कितीतरी आठवणी, कितीतरी सुख आणि कितीतरी दुःख त्यांच्या डोळ्यात तरळत होतं. त्या वरच्या खोलीत गेल्या. काही वेळ डोळे मिटून बसल्या. मिटलेले डोळे सतत पाझरत होते. पण त्यांनी दिवा लावला, प्रार्थना केली आणि परत दोघांना आशीर्वाद देत त्या म्हणाल्या, मी या घरात नववधू म्हणून आले होते. वाटलं होतं सरणावरही इथूनच जाईल. पण त्यांचा आवाज भरला होता. मी इथे माझ्या कुटुंबियांसोबत खूप वर्ष आनंदात घालवलीत. पण मनोहरचे वडील गेल्यावर त्यांचे डोळे पुन्हा भरून आले. सुजाता आणि नितीन निशब्द होऊन त्यांच्याकडे पाहत होते. थोडा वेळ घराबद्दल त्या बोलल्या आणि मग जड पावलांनी उठल्या आणि चालू लागल्या. जणू त्यांचे पाय घराच्या दारातून निघायला तयार नव्हते. पण जावं तर लागणारच होतं. दोघांनाही त्यांची ही अस्वस्थता समजत होती.
तुम्ही बसा थोडा वेळ, मी लगेच आले, असं म्हणून सुजाताने गायत्री देवीला थांबवले आणि ती खोलीबाहेर गेली. मग तिने हात वर करून नितीनलाही बाहेर बोलावले आणि म्हणाली, मला खूप चांगली कल्पना सुचली आहे. आपण त्यांना इथेच ठेवायचं का? ज्यामुळे आपलं आयुष्य सुधारेल आणि त्यांच्या तुटलेल्या हृदयालाही आराम मिळेल. एकट्याच आहेत आणि त्यांचंही जीव या घरात स्थिरावला आहे. त्या इथून कुठेही जाणार नाहीत आणि आपण त्यांना इथल्या वृद्धाश्रमापेक्षा चांगले जेवण आणि कपडे देऊ. तुला मोलकरणीसारखे म्हणायचे आहे का? नाही हो, मोलकरीणसारखे नाही. कामासाठी तर मोलकरीण आहेच की. फक्त जर त्या घरी राहिल्या तर घरच्या माणसांप्रमाणे त्या घरातील नोकर आणि येणाऱ्या जाणाऱ्यांवर लक्ष ठेवतील. मुलांचा सांभाळ करू शकतील आणि मलाही आरामात कामावर जाता येईल. मला घरच्या आणि मुलांचे खाण्यापिण्याचे टेन्शनही राहणार नाही. छान कल्पना, पण त्या थांबतील का? का नाही थांबणार? आपण त्यांना त्या घरात राहण्याची संधी देत आहोत, ज्या घरात त्यांचं सगळं जीवन व्यतीत झालं आहे. ठीक आहे, तू बोल आणि बघ त्या काय म्हणतात. नितीनने होकार दिला. सुजाता सावधपणे बोलू लागली, हे बघा, तुम्हाला हवं तर तुम्ही इथे राहू शकता. या अनपेक्षित प्रस्तावाने त्या वृद्ध महिलेचे डोळे चमकले. मी खरंच या घरात राहू शकते का? एवढ्या मोठ्या घरात एकटं राहण्यापेक्षा वृद्धाश्रमात राहणं सोयीस्कर आहे. असं सांगून तिच्या स्वतःच्या मुलाने तिला घरातून हाकलून दिले होते. आणि आजच्या जगात हे अनोळखी लोक कुठलाही स्वार्थ न ठेवता मला इथे का ठेवतील? नाही नाही, तुम्ही विनाकारण संकटात पडाल, म्हातारी म्हणाली. काही अडचण नाही, इतकं मोठं घर आहे आणि तुमची राहण्याची सोयही होईल, सुजाता म्हणाली. संसाराच्या कटू अनुभवातून गेलेल्या गायत्री देवीला सुजाताच्या बोलण्यातील दडलेला हेतू समजला असला तरी त्या घरात राहण्याचा मोह त्या आवरू शकल्या नाहीत. गायत्री देवी त्यांच्याकडे राहायला आल्या आणि आल्याबरोबर त्यांच्या अनुभवी हातांनी घराची जबाबदारी उत्तम प्रकारे सांभाळली. सगळे त्यांना माई म्हणायचे. घरातील सर्व कामे त्यांच्या देखरेखीखाली व्यवस्थितपणे होऊ लागली. घरातील जबाबदारी बाबत निशंक होऊन सुजाताही नोकरीवर रुजू झाली. वर्ष कसं गेलं कळलंच नाही. माई दोन्ही मुलांना सकाळी उठवायच्यात, त्यांना तयार करायच्यात, प्रेमाने खायला घालायच्यात आणि स्कूल बसमध्ये नेऊन सोडायच्यात. एखाद्या कुशल व्यवस्थापकाप्रमाणे त्या सर्व काम स्वतः देखरेखीखाली करून घेत असत.
त्या स्वतः स्वयंपाक आणि घराची विशेष काळजी घेत असत. विशेषतः शाळेतून आल्यावर मुलांसाठी त्या रोज नवीन नवीन चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ बनवत असायच्या. सुजातालाही आश्चर्य वाटायचे की जी मुले चिप्स आणि पिझ्झाशिवाय काहीही खात नसत, ती मुलं माईच्या हातचं आवडीने खात असत. मुलं माईंच्या खूप जवळची झाली होती. जी मुलं बराच वेळ टीव्हीला चिटकून राहायची, ती मुलं त्यांच्या कथांच्या लालसेपोटी त्यांच्या प्रत्येक शब्द ऐकू लागली. खाणेपिणे आणि गृहपाठ वेळेवर उरकून बेडवर पोचू लागले. माई त्यांच्या कथांमधून मुलांमध्ये चांगले संस्कार रुजवत होत्या. मुलांमधला सुखद बदल पाहून सुजाता आणि नितीन भारावून गेले होते. कारण दोघांना कधीकधी मुलांशी बसून बोलायलाही वेळ मिळत नसे. त्यांना पहिल्यांदा जाणवलं की घरातील वडीलधाऱ्यांची उपस्थिती, आजी-आजोबांचं प्रेम यांचा मुलावर किती सकारात्मक परिणाम होतो. त्यांची मुले अगदी सुरुवातीपासूनच या आनंदापासून वंचित होते, कारण त्यांच्या जन्मापूर्वीच त्यांचे आजी आणि आजोबा दोघेही निधन झाले होते. आज सुजाताचा वाढदिवस होता. नितीन आणि सुजाता ऑफिसमधून घरी आले. घरात प्रवेश करताच दोघांनाही आश्चर्य वाटले. मुलांनी फुगे आणि झालरी लावून घर सजवले होते, तर माईंनी सुजाताचे आवडते पदार्थ आणि केक तयार केला होता. वाढदिवसाची सरप्राईज पार्टी, मुलांचा उत्साह आणि माईची मेहनत यामुळे सुजाता भारावून गेली आणि तिचे डोळे भरून आले. मुलं आईकडे धावत गेलेत आणि तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सुजाताचे डोळे माईंबद्दलच्या कृतज्ञतेने भरून आले. असा आनंद तिला प्रथमच मुलांकडून मिळत होता आणि तोही त्यांच्या संस्कारांमुळे. केक कापल्यानंतर माईंनी त्यांच्या पदराला बांधलेला लाल रुमालाला गुंडाळलेली एक वस्तू काढून सुजाताच्या हातात दिली. हे काय आहे? सुजाताने विचारलं. तर माई म्हणाल्या, तुझ्या वाढदिवसाची भेट आहे. सुजाताने ते उघडले असता त्यात सोन्याची चेन होती. तिला धक्काच बसला. ही चेन सोन्याची आहे? सुजाता म्हणाली, हो बाळा, ही चेन सोन्याची आहे. मला तुझ्या वाढदिवसाला काहीतरी भेट द्यायची होती. माझ्याकडे दुसरे काही नव्हते. फक्त ही एक सोन्याची चेन होती, जी काळजीपूर्वक जपून ठेवली होती. आता मी तरी त्याचे काय करणार? तू घे, घालशील तरी छान दिसेल तुला. सुजाताचा विवेक तिला कुरतडू लागला. जिला तिने एक असहाय्य वृद्ध म्हातारी समजून स्वेच्छेने त्यांच्या घरात आश्रय दिला होता. तिचे मन इतके मोठे होते की तिच्याकडे फक्त एक सोन्याची चेन शिल्लक होती आणि तीही त्या तिला देत होत्या. नाही माई, मी हे नाही घेऊ शकत. घे बाळा, तुझ्या या माईचा आशीर्वाद समजून जपून ठेव. आता माझे वय झाले आहे. तुझ्या पुढच्या वाढदिवसाला मी असेल किंवा नसेल काय माहीत.
माई, असं बोलू नका. देव तुमची सावली सदैव आमच्या डोक्यावर ठेव. एवढं बोलून तिने माईंना कडकडून मिठी मारली. तो वाढदिवस सुजाता कधीच विसरणार नाही, कारण त्या दिवशी तिला एक अनमोल भेट मिळाली होती. ती म्हणजे मानवी भावनांनी भरलेली आईचे निस्वार्थ प्रेम. गायत्री देवीसुद्धा तो वाढदिवस विसरल्या नाहीत, कारण त्या दिवशी त्या घरात त्या पुन्हा स्थायिक झाल्या होत्या. घरातील वडीलधारी आदरणीय आई म्हणून ज्यांची साक्ष घराबाहेर लावलेली जुनी नेमप्लेट देत होती, ज्यावर लिहिले होते गायत्री निवास. मित्रांनो, ही होती आपली आजची कथा. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.